आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम आदमी पार्टीच्या वतीने खेड आळंदीतून सर्वसामान्याला जनतेतून आमदार करण्याचा निर्धार.
निवडणूक ही पूर्ण ताकदीने सर्वसामान्य लोकांच्या पाठबळाने आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही लढणार आहोत. आता सर्वसामान्य नितीनजी सैद साहेब आहेत, माझ्यासोबत जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि या ठिकाणी जिल्ह्याचे संघटक, त्यानंतर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि जिल्ह्याचे संघटक असे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आज तुम्हाला या ठिकाणी बोलवण्याचं, या पत्रकार परिषदेचं मुख्य कारण म्हणजे होऊ घातलेली विधानसभा निवडणूक, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपणा सर्वांशी संपर्क संवाद साधावा आणि खेड आळंदी विधानसभा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, आम आदमी पार्टीची जी या विधानसभेसंदर्भातली भूमिका आहे ती स्पष्ट करण्यासाठी आज मी आपणासमोर आहे. राज्याचं युवक अध्यक्षपद माझ्याकडे आहे. माझी ओळख करून देताना मी मयूर बगन दमकर, राज्य युवक अध्यक्ष, आम आदमी पार्टी. तर आम आदमी पार्टीची येणाऱ्या निवडणुकीची जी भूमिका आहे ती आपणा सर्वांना स्पष्ट व्हावी म्हणून आज आम्ही तुमच्यासमोर आहोत. गेल्या काही दिवसांपासून विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. त्याच अनुषंगाने आमची राज्य समिती देखील आमच्या वरिष्ठांशी चर्चा करण्यासाठी दिल्ली या ठिकाणी गेली. दिल्लीमध्ये आमचे राष्ट्रीय सेक्रेटरी डॉक्टर संदीप पाठक, आमचे राज्यसभेचे खासदार संजय सिंग साहेब आणि इतर वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वच जागा पूर्ण ताकदीने लढण्याचे आदेश या वरिष्ठांनी आम्हाला दिले. वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये राज्य समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातून उमेदवारीसाठी अर्ज देखील मागवण्यात आले. त्यानंतर 288 जागांमध्ये उमेदवारांची चाचपणी असेल, उमेदवारांच्या मुलाखती असतील, अशी कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये आम आदमी पार्टी सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्यांचं सरकार आणण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न ऐरणीवर आणून ते सोडवण्यासाठी या राज्यामध्ये निवडणूक लढवणार आहे. त्याच अनुषंगाने खेड आळंदी विधानसभेमध्ये देखील आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीने सर्व निवडणुका लढवणार. येणारी विधानसभा, येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, येणाऱ्या सर्व नगर परिषदा, सगळ्याच निवडणुका आम आदमी पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये लढवल्या जाणार आहेत. म्हणूनच आम आदमी पार्टीची ही जी भूमिका आहे ती भूमिका आपणा सर्वांना स्पष्ट व्हावी. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी कशा प्रकारे जनतेमध्ये जाणार आहे, कुठले प्रश्न आम्ही आमची भूमिका असणार आहे ती तुम्हाला करण्यासाठी पत्रकार परिषद आम्ही.
पश्चिम पट्टा असेल, पूर्व पट्टा असेल, औद्योगिक भाग असेल, त्यानंतर प्रामुख्याने तीन शहरं असतील, राजगुरुनगर, आळंदी आणि चाकण, या शहरांमधले प्रश्न आमच्या समोर आले आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की आम्ही सर्वसामान्य लोकांचे रोजच्या जीवनाशी निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही बांधील असणारे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तालुक्याच्या पश्चिम भागातील जे काही शेतकरी असतील, आदिवासी बांधव असतील, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील आहोत. प्रश्न काय आहेत आदिवासी बांधवांचे? हिरड्याचा प्रश्न मोठा आहे, आरोग्याचा प्रश्न मोठा आहे. आरोग्य व्यवस्था त्या ठिकाणी कशा प्रकारे आता काम करते याचे प्रश्न मोठे आहेत. आम्ही पूर्ण पश्चिम पट्ट्यामध्ये अनेक उपकेंद्रांना भेट त्या ठिकाणी दिली, कुठल्याही उपकेंद्र त्या ठिकाणी चालू आणि याचमुळे आपल्या पश्चिम पट्टी 70% जास्त लोकसंख्या वृद्ध ग्रास, कारण डायग्नोसिस, त्याचं निदान होत नाही, त्याचा उपचार घेण्यासाठी त्या ठिकाणची सरकारी आरोग्य केंद्र उपलब्ध नाही आहेत. त्या ठिकाणी जी उपलब्ध आहेत ते उपलब्ध असणाऱ्या आरोग्य केंद्रांमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा दिली नाही. नवे नवे तर 6 महिने वर्षभरापासून ती उपकेंद्र उघडली गेलेली नाही. हा सर्वात महत्त्वाचा.